उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधीमधून म्हणण्या किंवा माननीय आपल्या विभागाचे नगर शिर्डी मतदारसंघाचे खासदार आदरणीय सदाशिवरावजी लोखंडे, तसेच आपल्या विभागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय बाजीराव शेठ दराडे आणि या विभागाच्या जिल्हा परिषद सदस्या आदरणीय सुषमाताई दराडे यांच्या अथक प्रयत्नातून खिरवी आणि खिरवी विभागातील तसंच म्हणण्यापेक्षा आढाळा विभागातील सर्वच रस्ते का जे आपण पाच वर्षे ज्या रस्त्याने जाताना आपल्या सगळ्यांचे पार कंबरडे मोडायला झाले होते, ते सर्व रस्ते आता चांगल्या स्थितीत तयार होणार आहेत. आणि ते रस्ते मंजूर करण्यासाठी त्यांनी जो रात्रीचा दिवस करून जे अथक प्रयत्न करून हे रस्ते आपल्या सर्वांसाठी, विभागातल्या सर्व लोकांसाठी मंजूर करून आणलेत, त्यांचं प्रथमतः मी आढाळा विभागाच्या वतीनं समशेरपूर गावापासून तर थेट वाकी बंगल्याच्या सगळ्या समशेरपूर गटाच्या तर्फे मी पहिल्यांदा त्यांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आमच्या गावच्या वतीनं आमच्या जिल्हा परिषदेच्या सदस्या सौ दराडेताई यांनी आम्ही त्र्यंबक नानांनी सांगितल्याप्रमाणे जी जी मागणी आमच्या गावाला केली ती ती मागणी त्यांनी पूर्ण केली. म्हणून आता लोकसभेची आचारसंहिता लागते आणि शासनाच्या जर धोरणात असेल किंवा शासनाचा जर गोपनीय अहवाल असेल तर एखाद वेळेस विधानसभा आणि लोकसभा एकत्रच होण्या होणार आहेत. त्यामुळं ही शेवटचीच त्यांचा दौरा आहे. त्यामुळं आपल्या सगळ्या विभागाच्या सदस्या त्यांचा सत्कार, बाजीराव शेठ दराडे यांचा सत्कार आमच्या गावाच्या वतीनं आम्ही करणं क्रमप्राप्त समजतो आणि तो सत्कार आता सर्व ग्रामस्थ आणि पाडोशीचे ग्रामस्थ आणि खिरवेचे ग्रामस्थ मिळून करणार आहेत. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आमचे मित्र बादशाह एखंडे असतील, आमचे मित्र मंडलिक असतील, खालून समशेरपूरहून आलेल्या सर्व मित्रांचं मी आमच्या गावाच्या वतीने स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय बाजीराव शेठ दराडे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या अथक प्रयत्नाने आज या मागील तीन वर्षापासून खऱ्या अर्थाने लॉकडाऊन नंतर होतं न जे आजपर्यंत झाले नाही तेवढे रस्ते, जेवढे विकास कामं आज हे सदाशिवराव लोखंडे मा माननीय खासदार साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली त्यांनी हे आणले आणि हे सगळे कष्ट आणि ही मेहनत ही दराडे कुटुंबाचीच आहे. यात काही कुणी काही बोलू शकत नाही. आज आपल्या ग्रामपंचायतच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा यथोचित थोडासा सत्कार करणं आमचं कर्तव्य समजतो. आज हा वाखरीचा रोड असेल, देवगाव ते सांगवी रोड असेल, त्यानंतर खिरविरे ते पिंपळगाव अकोलेकडे जाणारा घाट कोंबळणे तो घाट असेल, जायनावाडीचा रोड, असे अनेक रोड बारा ते तेरा रोड खिरविरे आणि परिसरामध्ये आज इथे होतात. ते आज त्यांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्यांचा सत्कार आपल्या ग्रामपंचायतच्या वतीने आपण करत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. आज एवढं बोलून मी माझा प्रस्ताव संपवतो. यानंतर उपसरपंच श्री सुभाष शेठ बेनके हे मनोगत व्यक्त करून.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.